मेळघाटमध्ये चार पोलीस स्टेशन निर्मितीचा प्रस्ताव झालाय. गावांना पोलिसांची त्वरित मदत मिळावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. सध्या मेळघाटामध्ये तीनशे चौदा गावांसाठी दोनच पोलीस स्टेशन आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये पाच नवीन पोलीस स्टेशन निर्माण करण्याचा प्रस्ताव देण्यात आला. ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी गृह विभागाकडे याबाबतचा अहवाल पाठवला आणि यामध्ये प्रामुख्यानं आता मेळघाटामध्ये चार नवीन पोलीस स्टेशन होणार आहेत. त्यामुळे लोकांना लवकरात लवकर पोलीस स्टेशनमध्ये जाता येणार आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटातील चिखलदरा आणि धारणी तालुक्यातील तब्बल तीनशे चौदा गावांसाठी धारणी आणि चिखलदरा हे दोनच पोलीस स्टेशन होते आणि ते आता मध्ये त्यामध्ये चार पोलीस स्टेशनची भर पडणार आहे.
मी पूर्ण जिल्ह्याच्या जे आहे ते आढावा घेतली आणि त्याप्रमाणे पाच नवीन पोलीस स्टेशनचा प्रस्ताव केलेली आहे. दोन नवीन पोलीस स्टेशन अंडर गारणी तहसील आणि दोन नवीन police station under Chikhaldara tehsil and पाचवी जी आहे ते नवीन परतवाडा ग्रामीण पोलीस स्टेशन ची प्रस्ताव बनून त्यांची एकदा खात्री करून ते शासनाकडे थ्रू वरिष्ठ ऑफिसर्स थ्रू शासनाकडे पाठवलेली आहे.